प्रकारे दादाने आम्हाला सोडलेलं आहे. हे आमचे व्हिडिओ बघतात आणि खेडचेच आहेत. माहिती माहितीमध्ये समजलं खेडचेच आहेत आहे.
तुमचे सगळे व्हिडिओ बघतो मी, छान वाटतात सहकुटुंब.
Thank you दादा. त्यांनी स्टेशनला आणून सोडलेलं आहे आम्हाला. आम्हाला बघितलेली रिक्षा थांबवली. चला निघालो आम्ही आता भांडुपला. हा चल आयुष, आज परिदिदी बघा, परिदिदी, परिदिदी.
सगळी आपली गुरु वासर घ्या.
हा.
या बोला मार्गाला लागा.
परिदिदी कुठे गेली? अगं बघतात तुला सगळेजण, ये की नाही. चल चला भांडुपला.
चला भांडुपला.
चला ए, चला आई. ए चलो चल का, काळजी घे तुझी. हं? चल. हे बघा, हे मस्त की ग्राउंड आहे खेळण्यासाठी. इकडे मॅच वगैरे खेळतात ना पप्पा?
आई आई बघ.
ती बाई तुला जा म्हणते ती आहे. चल जा.
अबो वर्षा, पाटलांचा बैलगाडा.
पाटलांचा बैलगाडा.
तो आता आम्हाला विकलाय आता.
घेऊन जाऊया का? ह्याच्यावर बसून जाऊया.
कदमांचा.
पण चालवेल कोण?
हा, ये बेटा, ये.
काय परी, असं वाटतं गावी आले ना.
बंद केली होती, पकडायचं काय?
मस्तपैकी गार हवा सुटले. हा आयुषला सांगा ही कसली झाड आहे. काय आयुष तू पण यार, हे बैगन का लागताय? काय माणसं यार, एवढ्याशा रस्त्यावर सावका सावका हे अशी घ्यायची ना, अशी उडी मारायची असते. सगळीकडे कोंबड्या दिसत आहेत, कोंबड्या आणि कोंबड्यांची पिल्लं. हे बघ मस्त आहे, हे बघ व्हाईट व्हाईट पिल्लं एकदम. दुसऱ्यामध्ये घेतो ना. घाबरतायत आम्हाला. हे समोर बघा रे, गँग उभी आहे. जाऊन देईल ना आपल्याला. हे बघा कुत्री बघ किती आहे ती. हे बघ गँग बघ. हे बघ, हे इकडे आहे 4 5 6 7 आहेत. होय होय नाही बघा. अशा प्रकारे आता आलोय बाहेर आम्ही. आता रिक्षा बघू. प्रकारे आम्हाला रिक्षा भेटलेली आहे. काय आयुष? पप्पांना पण सोबत घेतलेलं आहे. पप्पा कामावर जाणार आहेत, पप्पांना पण घेतलेलं आहे.
रिक्षा फुल झाले, दाबून चिपून माणसं बसलेली आहेत. असं वाटतं का कोणी मध्ये बटाटे भरून ठेवलेले आहेत.
प्रकारे दादाने आम्हाला सोडलेलं आहे. हे आमचे व्हिडिओ बघतात आणि खेडचेच आहेत. माहिती माहितीमध्ये समजलं खेडचेच आहेत आहे.
तुमचे सगळे व्हिडिओ बघतो मी, छान वाटतात सहकुटुंब.
Thank you दादा. त्यांनी स्टेशनला आणून सोडलेलं आहे आम्हाला. आम्हाला बघितलेली रिक्षा थांबवली. आले आले कल्याणला आम्ही स्टेशनला. चला तिकीट काढूया आणि निघूया. सरी मंडळी जमली आहे. बघ कल्याणपासून घरापर्यंत इथे, घरातून कल्याणपर्यंत यायला दमले आहे. तेव्हा नाश्ता चाललेला आहे.
मी सँडविच घेऊ वाटतं दोन.
घ्या, काय पण घ्या, आम्ही खाऊ. काय काय परी आ? तर हे बघा, व्हेज सँडविच घेतलेले आहे. आयुष, फोड. परी दीदी.
खाऊन बघा.
हा, थांब जरा, पहिले एक खाऊन बघ.
पहिले गाडी.
फोडा. हे बघा, समोसे घेतलेले, पॅटीस घेतलेले आहे. चला, टेस्ट करून बघूया आपण.
त्यांना ते हा
छान आहे. चला, जरा समोसे टेस्ट बघूया.
हे बघा.
परी दिला वडापाव.
वर आलेली लोकल 11 वाजून 22 मिनिटांची ठाणे लोकल आहे.
बघा, परी कशी खाते हा वडापाव.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 ही लोकल 11 22 मिनट में ठाणे जाने वाली शिवाजी महाराज टर्मिनस ही लोकल आहे.
कसं आहे परी? मस्त आहे. परी काय खाते?
Cream roll.
काय?
Cream roll.
Cream roll. चला, नाश्ता झालेला आहे आता. चला.
लाडू लाडू, बेसनचा लाडू.
नको.
कृपया स्टेशन मास्तरांच्या कार्यालयात 15 डब्यांची जलद लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर येत आहे. ही लोकल डोंबिवली.
अशा प्रकारे आम्हाला ट्रेन भेटलेली आहे आणि बसायला भेटलेलं आहे. मेन म्हणजे काय?
एकदम खाली होती ट्रेन.
हा, आता डायरेक्ट आपल्याला मुलुंडपर्यंत आपण उतरणार नाही?
हा.
एकदम खाली होती ना? कसं वाटलं मग?
बघितलं, पप्पांनी तुम्हाला 40 रुपयामध्ये आता घेऊन चालले भांडुपला कल्याणवरून.
तर आता मुलुंडला उतरलोय आणि मुलुंडवरनं रिक्षा डायरेक्ट घरी. अशा प्रकारे परत आम्ही रिक्षात बसलेलो आहे. काय परिस्थिती?
हा.
आता डायरेक्ट घरी ना?
आता मुलुंड घरी जाताना भांडुपला गेलेलो.
होय, आता मुलुंडवर. चला. अशा प्रकारे घरी पोहोचलो एकदाशी. मस्त वाटते जरा घरी आल्यावर.
असं वाटतं गावात ना आलो, असं वाटतं गावात ना आलो असं वाटतं.
गावात झाला ना, कल्याण अर्धा गावच झाला.